कोणतीही न्यायालयीन सुनावणी असो, मग सर्वोच्च न्यायालयातील असो किंवा उच्च न्यायालयातील असो, सुनावणी म्हटलं की नेहमी समोर येतं ते म्हणजे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. अभिनेता सनी देओल याच्या दामिनी चित्रपटातील हा डायलॉग आहे. न्यायालयीन सुनावणीवेळी नेहमी ज्याची केस असेल त्याला हा डायलॉग नेहमी आठवतो. मात्र आता हाच डायलॉग सूट झालाय तो म्हणजे Shivsena विरुद्ध Shivsena यांच्या सत्ता संघर्षाच्या लढाईला. Shivsena विरुद्ध Shivsena, पक्षचिन्ह आणि पक्ष नाव हे सध्या Shivsena विरुद्ध Shivsena यांच्यात लढाई सुरू आहे आणि न्यायालयीन प्रविष्ट हे प्रकरण पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आलेलं आहे. आज सुनावणी होणार होती, अंतिम सुनावणी, मात्र ही अंतिम सुनावणी जी आहे ती पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आली असून 12 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबरच्या दरम्यान, म्हणजे एकंदरीत 12 नोव्हेंबर ही तारीख सध्या समोर येत आहे आणि त्यामुळे पुढे ढकलण्यात आलेली तारीख ही 12 नोव्हेंबर आहे. त्यामुळे पुढील सुनावणी ही 12 नोव्हेंबरला होणार आहे. मात्र असं असलं तरी एकंदरीत तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हा जर डायलॉग आपण पाहिला तर मागच्या 3 वर्षांपासून Shivsena विरुद्ध Shivsena या सुनावणीमध्ये हेच घडताना पाहायला मिळत आहे. साधारणतः ज्या वेळेला शिवसेनेमध्ये बंड झाला, या बंडानंतर नेमकी Shivsena कोणाची याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं आणि न्यायालयीन सुनावणीवेळी निवडणूक आयोगाकडून निर्णय देण्यात आला आणि पक्षचिन्ह आणि नाव शिवसेनेचं हे eknath shinde यांना देण्यात आलं. eknath shinde यांनी ज्यावेळी बंड केला त्यावेळेला त्यांच्यासोबत, eknath shinde यांच्यासोबत जवळपास 40हून अधिक आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदेसोबत सुरत गाठलं. त्यानंतर थेट गुवाहाटी, मग गोवा आणि महाराष्ट्रात येऊन सध्याचे मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत हात मिळवणी करत युतीचं सरकार स्थापन केलं. राज्यामध्ये एकीकडे महायुती होती तर दुसरीकडे महाविकास आघाडी होती. सरकार कोसळल्यानंतर नैतिकतेच्या माध्यमातून uddhav thackeray यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. मात्र तेव्हापासून सुरू झालेली ही लढाई आजतागायत कायम आहे. साधारणतः 3 वर्ष झाली. या 3 वर्षानंतर सुद्धा नेमकं निकाल कोणाच्या पारड्यात जातो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आज अंतिम सुनावणी पार पडणार होती, मात्र या अंतिम सुनावणीमध्ये सुद्धा निकाल काय तो जाहीर झालेला नाहीये. मुळामध्ये ही सुनावणी पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यामुळे 12 तारखेला नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र असं असलं तरी न्यायालयामध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बाजू मांडणारे asim sarode यांनी प्रश्न उपस्थित केले होते. त्यांचं म्हणणं काय ते आपण जाणून घेणार आहोत. त्यानुसार Shivsena पक्षचिन्ह प्रकरण जस्टिस सूर्यकांत यांच्या बेंचसमोर आज 16 नोव्हेंबरला लागलेलं असल्याने ते प्रकरण सुनावणीसाठी रीच होणार हे नक्की. परंतु एका अर्धवट सुनावणी झालेल्या प्रकरणातील बेंच सुद्धा जस्टिस सूर्यकांत सदस्य न्यायाधीश आहेत. त्यामुळे Shivsena पक्षचिन्ह प्रकरणाची सुनावणी आज पूर्ण होईल का असे प्रश्नचिन्ह आहेत. त्याचवेळी eknath shinde यांच्यातर्फे असे प्रयत्न होतीलच की सुनावणी पुढे ढकलली जावी. त्यामुळे निश्चितच आपण पाहायला गेलं तर ही सुनावणी आता पुढे गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे न्यायालयात Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बाजू मांडणारे वकील asim sarode यांचं एक्सवरील ही पोस्ट पाहिली तर निश्चितच आपल्याला पाहायला मिळते, ज्यामध्ये आता सुनावणी ही पुढे गेलेली आहे. त्यामुळे आता या सगळ्यामध्ये नेमकं आता काय घडतं कोणाच्या बाजूने पक्षचिन्ह जातं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, मुळामध्ये महापालिकेच्या निवडणुका सुद्धा आहेत. या महापालिका निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतदान मिळवून आपल्या बाजूने सर्वाधिक जागा खेचण्याचा प्रयत्न दोन्ही पक्षांचा असणार आहे. त्यामुळे आता नेमकं महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती न्यायालयीन निकाल काय लागतो आणि पक्षचिन्ह आणि नाव कोणाच्या बाजूने जातं, एकनाथ शिंदेंना मिळतं की उद्धव ठाकरेंना मिळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अजय सह मी वैभव पाटील, मुंबई.